नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज बघा, तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की आपण आज काय शिकणार आहोत. तर खूप छान सोपी पद्धत तुमच्याशी शेअर करते. तर इथं मी चौकोनी कापड घेतलेलं आहे आणि पाच बाय पाच याची उंची आणि रुंदी आहे, म्हणजे चौकोनी तुकडे घेतलेले आहेत चार एकाच मापाचे, पाच पाच इंच उंची पाच इंच रुंदी या पद्धतीने चौकोनी तुकडे घेतलेले आहेत. तर हे एकदा इथं फोल्ड केलं आणि आणखी एकदा फोल्ड केलं, डबल फोल्ड केलेलं आहे. बघा व्हिडिओमध्ये नीट पहा आणि असं गोलाकार कट करून घ्यायचं आहे. बघा इथं या पद्धतीने गोलाकार इथं कट झालेला आहे. तर हा सुद्धा एकदा फोल्ड केला, आणखी एकदा फोल्ड केला आणि हा सुद्धा गोलाकार कट करून घ्यायचा आहे. तर आपले मग दोन गोल तयार होतात बघा इथं या पद्धतीने. आणि याला पिन लावून घेते, म्हणजे टिप मारताना हे हलणार नाही. तर आता या चौकोनी दोन जे तुकडे राहिलेले तर त्यालासुद्धा मध्ये पिन लावून घेतली आणि इथं कडेने अशी टिप मारून घ्यायची आहे चारही साईडने. तर कापड व्यवस्थित असं हलवायचं कॉर्नरला आणि हलवायचं म्हणजे बघा या पद्धतीने असं हलवायचं आणि कडेने अशी टिप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. बघा इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर आता हे जे गोल आहेत तर त्यालासुद्धा बरोबर कडेने टिप मारून घ्यायची आहे. तर आपण पिन लावून सिक्युअर केलेला आहे त्यामुळे हलण्याची भीती नसते. पटपट तुम्ही टिप मारू शकता राऊंड शेपमध्ये. तर बघा इथं आपली टिप मारून झाली. तर पिन काढून घ्या दोन्हीच्या पण. त्याच्यानंतर बघा एकाच साईडला आपण हे कट देऊन घेत आहोत. छोटाच कट द्यायचा आहे. बघा असं ओढायचा अगोदर एक साईडलाच कट आला पाहिजे. आणि मेन तुम्हाला सांगते, कॉर्नरला असं कट देऊन घ्यायचं आहे. तर ह्या कपड्याच्या उलट्या बाजू आहेत बघा, आता व तुम्हाला ज्या दिसत आहेत त्या उलट्या बाजू आहेत. नंतर इथं असं कडेने यासुद्धा गोलला कट देऊन घ्यायचे आहेत. आणि आपण जी टिप मारलेली असते ती कट होऊ द्यायची नाही याची काळजी घ्यायची आहे कट देताना. तर इथं आपण मध्यावरती जो कट दिलेला होता त्यातून आतला भाग बाहेर ओढून काढायचा आहे. अल म्हणजे तो निघतो आपोआप ओढला की काही अडचण येत नाही. तर या पद्धतीने ओढून काढायचा आहे. तर आणि चौकोनी कपड्याचं पण सेम त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर आतलं कॉर्नर जे आहे ते व्यवस्थित बाहेर नाही आले तर एखाद्या टोकदार वस्तूने असं थोडंसं आतल्या साईडनं प्रेस करायचं आहे. बघा इथं, तर तुम्ही याला प्रेससुद्धा करून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर मी इथं नाही घेतलं पण तुम्ही घेऊ शकता. तर मी व्यवस्थित हाताने टॅप करून घेते, म्हणजे ते छान असं प्रेस केल्यासारखं होईल. तर बघा उलटी बाजू अगोदर आपली वरती होती आणि आता बाहेर ओढल्यानंतर सरळ बाजू वरती आली आणि वरची जी उलटी बाजू होती ती आतल्या साईडला गेलेली आहे कपड्याची.
तर याचेसुद्धा कॉर्नर आपण बाहेर काढून घेऊया व्यवस्थित. बघा इथं. आणि नंतर मग हे दोन्ही आपलं तयार झालेलं आहे. बघा इथं तयार झालेलं आहे. आणि आता नंतर या पद्धतीने असं हे ठेवून बघायचं आणि सुई धागा घ्यायचा. तर हा जो राऊंड आहे त्याला पहिल्यांदा फोल्ड करून मध्यावरती खडूने लाईन ड्रॉ करून घ्यायची बरोबर मध्यावरती. आणि ह्या चौकोनी तुकड्याला सुद्धा मध्यावरती आपण इथं लाईन मारून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला बरोबर मध्य कळतो. तर थोडासा गोल शेप आहे तो चौकोनी शेपवरती थोडासा मी ठेवून मग सुई धाग्याने पॅक करणार आहे. तर खालून डायरेक्ट मध्यावरती जे मार्किंग केलेलं तिथून असं सुईने टाके घेत घेत वर यायचं आहे, का म्हणजे सुई खाली वरती खाली वरती करत. आणि इथं हे बरोबर दोन्ही एकमेकांना जॉईंट करायचं आहे. बघा इथं व्यवस्थित आपण सुई धाग्याने जॉईंट करून घ्यायचं आहे या पद्धतीने वरतीपर्यंत घ्यायचं. बघा सुई खालती वरती असं करायचं, आपोआप टाके तयार होत जातात. आणि थोडासा आता धागा असा ओढायचा आहे. बघा हलक्या हाताने ओढायचा आहे, जास्त जोर दिला तर धागा तुटेल. तरी घेताना चार पदरी धागा घ्यायचा. बघा इथं या पद्धतीने. तर बघा असं त्याच धाग्याने गोल राऊंड घ्यायचे इथं बरोबर मध्यावरती दोन तीन राऊंड घ्यायचे, म्हणजे छान असं व्यवस्थित मधला भाग फिटिंगमध्ये बसून जातो. तर बघा मी दोन तीन राऊंड असे घेतले आणि नंतर मग आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. बघा इथं आता मी गाठ मारायला लागलेली आहे. तर व्यवस्थित असं सुई धाग्यानेच गाठ मारून घ्यायची. तर इथं धागा कट करून काढला. तर याप्रमाणे इथं आपलं बटरफ्लाय तयार होतं. तर इथं मी म्हणजे त्याच कलरची लेससुद्धा घेतलेली आहे. तर ती इथं राऊंड शेपमध्ये याला गुंडाळायची पाहिजे तेवढी, आपल्याला जेवढी इथे लागणार आहे तेवढीच. आणि तीसुद्धा सुई धाग्याने पॅक करून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित दोन तीन टाके घेऊन पॅक करून घ्यायची आहे.
आणि एक्स्ट्राची जी लेस आहे ती कटिंग करून टाकायची आहे, जेवढी आपल्याला पाहिजे तेवढीच घ्यायची. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा लेससुद्धा मी पॅक करून घेतली व्यवस्थित. तर याला आपण छान अशी लटकनसुद्धा जोडणार आहोत, तर तीसुद्धा आपण लगेच करून घेऊया. बघा या पद्धतीने आपलं बटरफ्लाय तयार झालेलं आहे, किती छान दिसतंय बघा, मस्त असं दिसतंय. तर इथं बघा चौकोनी तुकडे घेतलेले आहेत कपड्याचे आणि याची उंची आणि रुंदी तुम्हाला सांगते अडीच आहे, उंची आणि रुंदी अडीच आहे. तर तीनच लागणार आहेत आपल्याला, म्हणून मी तर तीन चौकोनी तुकडे घेतले. तर ह्या दोन नोड मी तयार करून घेतलेला, एकाची नऊ इंच रुं रुंदी आहे आणि एकाची सहा इंच. तर याची छान अशी लटकन तयार करून घ्यायची. आपण चौकोनी तुकडे अगोदर फोल्ड करून घेतले आणि त्याच्यामध्ये नोड घातलेली आहे. व्हिडिओमध्ये नीट पहा, नक्की तुमच्या लक्षात येईल. खूप सोपी पद्धत आहे लटकन बनवण्याची. तर मी कपड्याचेच नोड इथं बनवून घेतलेले आहेत, तुम्ही रेडीमेड नोड वापरायचे असतील तरी वापरू शकता. तर या साईडला सुद्धा नोडच्या लटकन तयार करून घेऊया. तर कडेचे जे कोपरे आहेत दोन्ही साईडचे ते मी आतल्या साईडला फोल्ड करून टीप मारते बघा या पद्धतीने. एक्स्ट्राचे धागे दोरे कटिंग केले. तर इथं सुद्धा लटकन तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे आपले तीन लटकन, आता हे जे एक लटकन तयार केलं आपण पाठीमागून ते बरोबर मध्यावरती इथं गाठ मारून पॅक करून घ्यायचं आहे मध्यावरती या पद्धतीने. छान असं लटकन आपलं तयार झालेलं आहे. तर ते आता इथं लावून सुद्धा घ्यायचं आहे बरोबर इथं पाठीमागच्या साईडने लावायचं बटरफ्लायच्या. तर सुई धाग्यानेच हे सुद्धा पॅक करून घ्यायचं आहे. तर छान असं आपलं बटरफ्लाय हे तुम्ही लहान मुलींच्या किंवा आपल्याला सुद्धा बोसाठी, नंतर ब्लाऊज डिझाईनला पाठीमागे हे लावल्यानंतर खूप छान लुक येतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.